श्री गुरुचरित्र ग्रंथ घरामध्ये असल्यावर वाईट शक्ती प्रवेश करू शकते का? चित्तथरारक दिव्य अनुभव ऐका. आपल्या घरामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथ असेल तर त्या घरात वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा, भूत प्रेत, नजरबाधा यांचा प्रवेश होऊच शकत नाही. की गुरुचरित्र स्वतःच एक दिव्य कवच बनून आपल्या कुटुंबाचे रक्षण करत असते. आज आपण अशाच काही पण तितक्याच पवित्र आणि सत्य अनुभवाबद्दल जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे जो तुमच्या घराला कायमस्वरूपी दत्तकवच म्हणून सुरक्षित ठेवेल. श्री गुरुचरित्र म्हणजे काय? श्री दत्तगुरूंचे जीवन, त्यांचे चमत्कार, भक्तांचे उद्धार, संकटातून सुटका हे सर्व या पवित्र ग्रंथामध्ये आहे. हा फक्त पुस्तक नाही, हा साक्षात गुरूंचा जिवंत वास मानला जातो. ज्या घरात गुरुचरित्र असते त्या घरात दत्ताची कृपा, संरक्षण आणि सकारात्मक ऊर्जा आपोआपच वाढते. वाईट शक्ती येऊ शकतात का? भक्तांचा ठाम अनुभव सांगते. ज्या ठिकाणी गुरुचरित्राचे वाचन, नामस्मरण किंवा फक्त ग्रंथांची उपस्थिती असते तिथे नकारात्मक शक्तींना टिकणे फारच कठीण असते. कारण गुरूंची तेज म्हणजे अग्निप्रमाणे असते. अंधार कितीही मोठा असला तरी एका दिव्याच्या प्रकाशासमोर टिकतच नाही. एक तुम्हाला अनुभव सांगते. एका कुटुंबाला सतत रात्री विचित्र आवाज, भयानक स्वप्न, मुलं रडणे असे प्रकार होत सतत असायचे. कोणीतरी त्यांना सांगितले, घरात गुरुचरित्र आणा. ग्रंथ आणून ठेवला आणि दुसऱ्याच दिवसापासून वातावरण शांत झालं. काही दिवसांनी स्वप्नात एक तेजस्वी साधू दिसले आणि म्हणाले, घाबरू नका, मी आलो आहे. यानंतर सगळे त्रास कायमचेच बंद झाले. दुसरा अनुभव ऐका. एक महिला सांगतात, घरात नेहमी भांडण, आजार, पैसा टिकत नव्हता. त्यांनी दर गुरुवारी गुरुचरित्राची एक अध्याय वाचायला सुरुवात केली. हळूहळू भांडणं कमी झाली, नोकरी लागली, घरात आनंद वाढला. त्यांना जाणवले, गुरु आधीच घरात होते, फक्त आपण त्यांना हाक मारली नव्हती. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, गुरुचरित्र घरात आहे म्हणजे आपण काहीच करायचं नाही असं नाही. आदर हवाच, स्वच्छ जागा हवी, शक्य असेल तेव्हा वाचन, नामस्मरण हवेच. जिथे श्रद्धा असते तिथेच कृपा टिकते. जिथे श्रद्धा असते तिथे कृपा टिकते. गुरुचरित्र कसे बनते संरक्षण कवच? घरातील स्पंदने शुद्ध होतात, मन शांत होते, भीती कमी होते, निर्णय योग्य होतात, संकट येण्याआधीच टळतात. हेच तर दत्ताचे अदृश्य रक्षण आहे. एक छोटा पण जबरदस्त उपाय मी तुम्हाला सांगते. दररोज फक्त ग्रंथासमोर उभं राहून म्हणा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे शब्द म्हणजे दत्ताला दिलेला सिग्नल आहे. गुरुदेव माझ्या घराची जबाबदारी तुमची. ज्या घरात गुरुचरित्र असते तिथे वाईट शक्ती येण्याचा प्रयत्न करू शकतात, पण गुरूंच्या परवानगीशिवाय काहीच करू शकत नाही. गुरु आधी भक्तांच्या पुढे उभे राहतात. जर तुमच्या घरातही गुरुचरित्र आहे तर नक्कीच कमेंटमध्ये लिहा, श्री दत्तगुरू माझ्या घराचे संरक्षण करा. जय जय गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र घरात असताना वाईट शक्ती काय करतात तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग हाही आपण मुद्दा पाहू. मागच्या भागात पाहिलं, ज्या घरात श्री गुरुचरित्र असतं तिथे दत्तगुरूचं अदृश्य रक्षण असतं. पण काही वेळा असं होतं, वाईट शक्ती पूर्णपणे हार मानत नाही, त्या प्रयत्न करतात. आज आपण जाणून घेणार आहोत असे अनुभव जे ऐकून अंगावर काटा येईल, पण शेवटी दत्ताची महिमा पाहून डोळ्यात पाणी येतंच. अनुभव पहिला, रागावलेली सावली. एका कुटुंबाने नवीन घर घेतलं. घरात आल्यापासून बेचैनी, भीती, झोप न लागणे सुरू. एक गुरुवारी त्यांनी गुरुचरित्र आणून देवघरात ठेवलं. त्या रात्री घरातील एका व्यक्तीला स्वप्न पडलं. एक काळी सावली दारासमोर उभी राहिली, आत येण्याचा प्रयत्न करते. पण दारात तेजस्वी प्रकाश असल्यामुळे त्या प्रकाशात दंड धारण केलेले होते गुरुदेव.
सावली रागाने ओरडली, पण आत येऊ शकली नाही. दुसरा अनुभव ऐका. मुलाचं रडणं थांबलं. लहान मूल रात्री खूप रडायचं. डॉक्टर, औषधं, खूप खर्च झाला, पण काहीच उपयोग झाला नाही. आईने उशाशी छोटंसं गुरुचरित्र ठेवलं. त्या रात्री मूल पहिल्यांदाच शांत झोपलं. आईला जाणवलं की कोणीतरी प्रेमाने डोक्यावरून हात बाळाच्या फिरवत आहे. ती उठली, आसपास कोणीच नव्हतं, पण घरात सुगंध दरवळत होता. वाईट शक्ती का घाबरतात? कारण गुरुचरित्र म्हणजे शब्दरूप अग्नी आहे. जिथे त्याचं अस्तित्व आहे, तिथे अशुद्ध, नकारात्मक, त्रास देणाऱ्या शक्तींना राहणं कठीण. त्या पळून जातात किंवा दूर उभ्या राहतात. पण त्रास का जाणवतो? कधी कधी गुरु आपली श्रद्धा मजबूत करण्यासाठी परिस्थिती दाखवतात. भक्ताने नामस्मरण सुरू केलं की चित्र बदलतं. अत्यंत प्रभावी कृपा प्रयोग. जर तुम्हाला घरात थोडीही नकारात्मकता जाणवत असेल, तर गुरुचरित्रासमोर दिवा लावा आणि 11 वेळेस म्हणा, श्री गुरुदेव दत्त. अनेक भक्त सांगतात, वातावरण लगेच हलकं होतं. लक्षात ठेवा, वाईट शक्ती ताकदवान असू शकतात, पण गुरूंची कृपा अनंत असते. भक्त घाबरतो, पण गुरु अजिबात घाबरत नाही. जर तुम्हाला विश्वास आहे की दत्तगुरू तुमच्या घराचं रक्षण करत आहेत,
तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच लिहा, जय गुरुदेव.
दत्त, माझ्या कुटुंबावरती कृपा ठेवा. आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब चॅनलला करायला विसरू नका. व्हिडिओला नक्की हाईप द्या. जय जय गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.